शारदीय नवरात्रीत माँ दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येणार, या पाच राशींवर अमृतवर्षा होणार. तयार रहा आशीर्वादासाठी. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शक्तिदायी उत्सव मानला जातो. या काळात माँ दुर्गेची विशेष पूजा, जप, ध्यान आणि उपासना केली जाते. यंदाच्या शारदीय नवरात्रीत ब्रह्मांडातील अद्वितीय ऊर्जा प्रकट होणार असून माँ दुर्गा हत्तीवर स्वार होऊन भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि आध्यात्मिक शांती घेऊन येणार आहे. हत्ती ही स्थिरता, संपन्नता आणि राजसिक शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी तिच्या आशीर्वादाने काही विशिष्ट राशींच्या लोकांच्या जीवनात अमृतवर्षाव होणार आहे. या दिवशी ग्रहस्थिती, नवरात्रीतील विशेष तिथी आणि देवीच्या कृपेने काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे. त्या राशींची जीवन उजळून निघणार आहे, अडथळे दूर होतील आणि मनशांती मिळेल. एक. वृषभ राशी. या काळात वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक स्थैर्य मिळेल. विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नफा वाढवणारा ठरेल. नवीन गुंतवणुकीसाठी अनुकूल वेळ आहे. काहींना जुनी थकबाकी वसूल होण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वाढीव जबाबदाऱ्या आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. जुन्या तणावांना निरोप देऊन नवे सौहार्द निर्माण होईल. ज्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला होता त्या संबंधांमध्ये समजूत वाढेल. कुटुंबासोबत वेळ घालविण्याची आणि एकमेकांना आधार देण्याची वेळ आली आहे. मनातील अस्वस्थता कमी होईल. ध्यान, प्रार्थना आणि जप यामुळे मानसिक शांती मिळेल. स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवून सकारात्मक दृष्टिकोन स्वीकाराल. आत्मविश्वास वाढेल आणि अडथळ्यांवर मात करण्याची ताकद मिळेल. सावधगिरी. अतिआत्मविश्वासामुळे अतिरेकी खर्च किंवा अविचारी निर्णय होऊ नयेत याची काळजी घ्या. आध्यात्मिक साधनेसह वास्तवाचा विचार करणे आवश्यक आहे. दोन. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ अंतर्मुख होण्याचा आहे. ध्यान आणि जप यामुळे मनाची गोंधळलेली अवस्था निवळेल. देवीच्या आशीर्वादाने तुम्हाला स्वतःच्या आतल्या शक्तीची जाणीव होईल. आध्यात्मिक ग्रंथांचे अध्ययन किंवा संतांचा सहवास लाभदायक ठरेल. घरातील सौहार्द वाढेल. विशेषतः पालक आणि मुलांमधील नातेसंबंध सौम्य आणि प्रेमळ होतील. काही वेळा जुने वाद मिटून नवी सुरुवात करण्याची संधी मिळेल. विवाह किंवा नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणि समजूत वाढेल. दीर्घकाळ चालणारे मानसिक आणि शारीरिक त्रास कमी होण्याची शक्यता आहे. योग्य आहार, योग आणि साधनेमुळे मानसिक थकवा दूर होईल. सावधगिरी. भावनेंमध्ये वाहून जाऊ नये. कोणतीही प्रतिक्रिया देण्यापूर्वी परिस्थिती समजून घ्या. संयम आणि शिस्त राखल्यास लाभ अधिक होतील. तीन. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचा काळ आर्थिक लाभ देणारा ठरेल. व्यवसायात नवे करार मिळतील आणि दीर्घकाळ थांबलेले आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून बचतीसाठी योग्य योजना आखण्याची वेळ आहे. ज्यांना नवीन काम सुरू करायचे आहे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. वरिष्ठांचा विश्वास मिळवण्याची संधी असेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवे प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. तणाव कमी होऊन सौहार्द वाढेल. काही नातेवाईक किंवा मित्रांशी संवाद सुधारण्याची संधी मिळेल. विवाह किंवा प्रेमसंबंधांमध्ये समजूत आणि विश्वास वाढेल. मनात स्थिरता येईल. चिंता आणि अस्वस्थता दूर होऊन आत्मविश्वास वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेने मानसिक स्पष्टता मिळेल. सावधगिरी.
कामाच्या तणावामुळे थकवा येऊ शकतो. वेळेचे नियोजन आणि स्वतःसाठी विश्रांती घेणे आवश्यक आहे. चार. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ परिवर्तनाचा आहे. जुने अडथळे दूर होऊन नवीन मार्ग खुले होतील. जीवनातील मोठ्या निर्णयांसाठी आत्मविश्वास मिळेल. जे लोक नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांना शुभ संधी मिळतील. देवीच्या कृपेने मन आणि आत्मा शुद्ध होईल. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक विचार वाढतील. ध्यान आणि जप यामुळे अंतर्गत धैर्य निर्माण होईल. संबंधांमध्ये विश्वास आणि प्रेम वाढेल. संवाद सुधारण्याची संधी मिळेल. नवीन मित्र आणि सहकार्यांसोबत सौहार्द वाढेल. मनावरील ताण कमी होईल. योग्य आहार आणि विश्रांतीमुळे शरीर आणि मन यांचे संतुलन राखता येईल. सावधगिरी. कोणत्याही वादात उतरण्यापूर्वी शांत रहा. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. पाच. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मशोध आणि आध्यात्मिक प्रगतीचा आहे. ध्यान, जप आणि साधनेमुळे अंतर्गत शांती आणि स्थिरता मिळेल. जीवनाच्या उद्दिष्टांविषयी कश स्पष्टता निर्माण होईल. आर्थिक अडचणी दूर होतील आणि नवे उत्पन्न स्रोत उघडतील. काहींना जुनी थकबाकी मिळण्याची संधी मिळेल. व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती होईल. भागीदारी आणि सहकार्यामुळे यश मिळेल. घरात आनंद आणि समाधान राहील. नात्यांमध्ये प्रेम आणि समजूत वाढेल. काही वेळा जुने मतभेद मिटून नवे नाते निर्माण होईल. मन शांत राहील. आत्मविश्वास वाढेल. भीती किंवा असुरक्षिततेवर मात करून सकारात्मक विचार स्वीकारण्याची ताकद मिळेल. सावधगिरी. स्वप्न आणि कल्पनांमध्ये हरवून जाऊ नका. वास्तवाचा स्वीकार करणे आणि संयम राखणे आवश्यक आहे. या पाच राशींवर शारदीय नवरात्रीच्या काळात माँ दुर्गेचे विशेष आशीर्वाद होणार आहेत. आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती, नवे नाते आणि आध्यात्मिक उन्नती यांसारख्या अनेक सकारात्मक गोष्टींची सुरुवात मिळणार आहे. तरीही संयम, विचारपूर्वक निर्णय आणि आध्यात्मिक साधना यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. हत्तीवर स्वार असलेल्या देवीच्या कृपेने तुमचे जीवन स्थिरतेकडे आणि समृद्धीकडे झेपावेल. उपाय आणि साधना. एक. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करा. दोन. हत्तीवर स्वार असलेल्या देवीचे चित्र किंवा प्रतिमा पूजास्थानी ठेवून तिची पूजा करा. तीन. कुटुंबासोबत संध्याकाळी दीप लावा आणि देवीच्या आरतीने वातावरण शुद्ध करा. चार. गरीब किंवा गरजूंना अन्नदान करा. पाच. शक्य असल्यास नवरात्रीत दररोज एक वेळ तरी साधना किंवा ध्यानासाठी राखून ठेवा. अंतिम संदेश. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शारदीय नवरात्री हा फक्त उत्सव नाही, तर आत्म्याला जागृत करणारा, जीवनात नवा प्रकाश आणणारा आणि नशीब उजळवणारा एक विशेष काळ आहे. यावेळेस माँ दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आपल्या घरी येणार आहे. याचा अर्थ आपल्या आयुष्यात स्थैर्य, सौख्य आणि समृद्धीचे दरवाजे उघडणार आहेत. तिच्या कृपेने मनातील अंधार दूर होईल आणि नवे मार्ग उजळून निघतील. या नवरात्रीत जे पाच राशींवर अमृतवर्षाव होणार आहे त्यांना आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात नवी ऊर्जा मिळेल. आर्थिक अडचणी दूर होऊन नव्या संधीचा लाभ होईल. नात्यांमध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल आणि मनातील असुरक्षितता नाहीशी होईल. जोपर्यंत आपण तिच्या कृपेवर विश्वास ठेवतो तोपर्यंत कोणतेही संकट आपल्याला थांबवू शकत नाही.
ही वेळ स्वतःसाठी नवा आरंभ करण्याची आहे. ध्यान, जप, साधना आणि सकारात्मक विचार यामुळे आपल्या आतल्या शक्ती जागृत होतील. संयम, समर्पण आणि प्रार्थनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो. संकटे आली तरी ती आपल्या आत्मबलाला परिपक्व करणारी संधी असते हे विसरू नका. देवीच्या आशीर्वादाने मन शांत राहील, धैर्य वाढेल आणि जीवनात आवश्यक असलेल्या बदलांसाठी योग्य दिशा मिळेल. आपण आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवल्यास नशिबाची साथ मिळते आणि ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा आपल्याला मार्ग दाखवते. या नवरात्रीत स्वतःवर आणि देवीच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. घरात दीप लावा, कुटुंबासोबत प्रार्थना करा, गरजूंना मदत करा आणि आत्मिक उन्नतीसाठी वेळ द्या. यामुळे तुमच्या जीवनात आनंद, शांती आणि भरभराट नक्की येईल. तयार रहा देवीच्या आशीर्वादासाठी, नव्या सुरुवातीसाठी आणि जीवन उजळून टाकणाऱ्या सकारात्मक परिवर्तनासाठी. जय माता दी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.